आणि यानंतर आता सुरुवात करूया Special Report ला. Bhaubij, बहीण भावांमधला जिव्हाळा द्विगुणित करणारा सण. तुम्हाला देखील आज तुमच्या ताईनं ओवाळलं असेल, त्याचप्रमाणे राजकीय नेत्यांनी देखील Bhaubij साजरी केली. मात्र सर्वात जास्त चर्चा आहे ती ठाकरेंच्या घरातील भाऊबीजेची, कारण ही Bhaubij 24 वर्षानंतर होतीये. होय, भाऊबीजेसाठी दोन्ही ठाकरे बंधूंचं कुटुंब एकोप्याच्या छताखाली एकत्र आलं होतं. हा सण जरी कौटुंबिक असला तरी ठाकरेंमधला वाढलेला एकोपा हा राजकीय तराजूतला देखील तोलला जाणार आहे, कारण महापालिका निवडणुका या तोंडावर आहेत.
आधी मातोश्री बंगल्यावरनं मोठ्या बंधूंचा ताफा निघाला. Uddhav Thackeray पत्नी रश्मी ठाकरेंसह पोहोचले ते थेट जय जयवंती यांच्या घरी. जय जयवंती म्हणजे Raj Thackeray यांची सख्खी मोठी बहीण. थोड्याच वेळात शिवतीर्थ बंगल्यावरनं राज ठाकरेही निघाले. सोबत पत्नी शर्मिला, मुलगी उर्वशी, मुलगा अमित आणि सून मिताली. त्यांचाही ताफा थांबला तो जय जयवंती यांच्या इमारतीबाहेर. अर्ध्या तासाच्या फरकानं Aditya Thackeray आणि त्या पाठोपाठ Tejas Thackeray सुद्धा पोहोचले. एक दोन नाही तर तब्बल 24 वर्षांनी भाऊबीजेसाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचं अख्खं कुटुंब एकाच छताखाली एकवटलं. पहिल्या पिढीतील बहीण जय जयवंती आणि दुसऱ्या पिढीतली बहीण उर्वशी यांच्यासाठी यंदाची Bhaubij आजवरच्या भाऊबीजेपेक्षा सर्वात वेगळी आणि अर्थातच खास होती. सगळ्यात आधी जय जयवंती यांनी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोघांचं औक्षण केलं. मग दुसरी पिढी भाऊबीजेसाठी सज्ज झाली. उर्वशी यांचा सख्खा भाऊ अमित, मग आत्याचा मुलगा यश आणि त्यानंतर आदित्य आणि तेजस यांची ओवाळणी झाली. अर्थात लाडक्या बहिणीला लाडक्या भावांनी खास गिफ्टही दिलेलं असेल, मात्र त्या गिफ्टपेक्षा दोनही पिढ्यातल्या बहिणींना मिळालेली भेट ही म्हणजे ठाकरे बंधूंचा एकोपा. जवळपास 3.5 तास संपूर्ण ठाकरे कुटुंब जय जयवंती यांच्या घरात Bhaubij साजरी करण्यासाठी एकत्र होतं. आणि जेव्हा निरोप देण्याची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंना निरोप देण्यासाठी जय जयवंती यांचं अख्खं कुटुंब इमारतीखाली आलेलं. आदित्य ठाकरेंनी अमित ठाकरेंची गळाभेट घेतली.
वेळोवेळी वेगवेगळं ठिकाण ठरवलं जात आहे. मुहूर्त देखील वेगवेगळा साधला जातोय. अधिकृत युतीची घोषणा अद्याप झालेली नसली तरी ठाकरे बंधूंमधल्या एकोप्याचं सातत्यानं दर्शन घडतंय. आता एकत्र आलेले ठाकरे बंधू मतदारांना स्वतःकडे आकर्षित करण्यात किती यशस्वी होतात हे पाहावं लागेल. कारण कुटुंब एकत्र आलेलं असलं तरी हा जिव्हाळा राजकीय यश आणि अपयशाच्या तराजूमध्ये नक्कीच तोलला जाईल. अजय मानेसह सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.